आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लोंढे कुटुंबियांना न्यायाची प्रतीक्षा, प्रशासनाने आश्वासन देऊनही कोणतीच कारवाई नाही. बांधकाम व्यावसायिक सतत त्रास देत असल्यामुळे त्यांच्या विरोधात तक्रार देऊनही प्रशासनानं कोणतीच कारवाई केली नाही. यासाठी संतोष लोंढे यांच्यासह कुटुंब आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 दिवस उपोषण केलं, परंतु तहसीलदार यांच्या मध्यस्थीमुळे उपोषण मागे घेण्यात आलं. दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं, मात्र 8 दिवस झाले तरी कोणतीही कारवाई केली नाही. अजूनही न्यायाची प्रतीक्षा करावी लागत असल्यानं लोंढे कुटुंबियांनी खंत व्यक्त केली आहे. प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी करण्याबरोबरच दाद मागितली, मात्र प्रशासनाकडून न्याय मिळत नाही आणि त्या व्यावसायिकावर कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्यानं पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोंढे कुटुंबियांनी सलग 5 दिवस प्रशासनाकडे न्याय मागण्यासाठी उपोषण केलं. या दरम्यान पुणे पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारी निवेदन देण्यात आलं. याची दखल घेऊन तहसीलदार यांनी मध्यस्थी करून उपोषण मागे घेण्यास सांगितलं होतं आणि प्रशासन बांधकाम व्यावसायिकावर कारवाई करेल असं आश्वासन दिलं, परंतु उपोषण मागे घेऊन 8 दिवस झाले तरीही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. संतोष जगदीश लोंढे हे बाणेर येथील आंबेडकर नगर येथे राहत आहेत. राहत्या घराची आणि काही परिसरातील जागा त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात त्यांच्या आजोबांनी ती खरेदी केली होती. जागेचा सातबाराही लोंढे कुटुंबियांच्या नावावर आहे, परंतु ही जागा बांधकाम व्यावसायिकाला मिळावी म्हणून व्यावसायिक कुटुंबियांसह इतर राहणाऱ्या लोकांवर दबाव टाकत आहे आणि नाहक त्रास देत आहे. शिवाय पाणी, वीज, रस्ता बंद करण्याच्या धमक्या देत आहे. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पुणे पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, राज्य पोलीस संचालकांकडे तक्रार करण्यात आली आहे. मात्र याकडे प्रशासनानं दखल घेतली नाही म्हणून उपोषणात कैलास बाबूलाल वाणी यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी लोंढे कुटुंबियांसह कार्यकर्त्यांनी केली होती, असं संतोष लोंढे यांनी सांगितलं आहे. मांग गारुडी समाज युवक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरीश सकट यावेळी म्हणाले की लोंढे कुटुंबीय अनुसूचित जातीतील असल्यानं बांधकाम व्यावसायिक नाहक त्रास देत आहेत. शिवाय त्याला जागा मिळावी यासाठी त्याचा आटोकाट प्रयत्न आहे. मात्र गरिबांची जागेवर ताबा मिळवू देणार नाही. प्रशासनानं कारवाई न केल्यास सर्वत्र आंदोलन करणार असं सकट म्हणाले.
तर केशव राखपसरे म्हणाले की जिल्हाधिकारी आणि तहसीलदार तसंच पोलीस प्रशासनानं बांधकाम व्यावसायिकासह त्यांच्या गुंडांवर गुन्हा दाखल करू असं म्हटलं होतं, मात्र त्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. परंतु लोंढे कुटुंबियांना तात्काळ पोलिसांनी संरक्षण द्यावं. या भागात काही जागेवर बांधकाम व्यावसायिक खोदाई करत आहेत, खोदकाम करण्यासाठी स्फोट घडवत आहेत. त्यामुळे दुर्घटना घडून एखाद्याचा जीव जाऊ शकतो. मुळातच तिथे राहणाऱ्यांचे बरेच घरं मातीचे आहेत, त्यामुळे अपघात घडू शकतो. प्रशासनानं दोषींवर कारवाई करावी, अन्यथा सर्व समाज आक्रमक होईल, असं राखपसरे म्हणाले. या घटनेची तात्काळ मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री यांनी दखल घ्यावी, असंही ते म्हणाले. यावेळी गब्बर कसबे, रवी कसबे, महादेव कसबे, संदीप खलसे, शोभा कसबे, नामदेव देठे, ममता लोंढे, अजय लोंढे, कल्पना लोंढे, भगवान लोंढे, सीताबाई कसबे, आशा काळे, पूजा लोंढे, परमेश्वर सनादे, नवनाथ पुशेरी, सतीश रणवेरे आदी उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
Londhe हे इथं अत्यंत म्हणजे इथं कोण शासनाचे आले नाही. डॉक्टर येऊन चेक केलेले आहे आणि त्यांचे शुगर आणि बीपी कमी झालेला आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री यांनी आणि शासनाच्या लोकांनी न्याय द्यावं ही आमची नम्र विनंती आहे आणि आम्ही नाही न्याय दिला तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.
संतोष जगदीश लोंढे, राहणार बाणेर, सर्वे नंबर 5/1 व आंबेडकर नगर. आम्ही या ठिकाणी गेले 1944 सालापासून आज तागायत आमची तिथं चौथी पिढी तिथं आज राहत आहोत. आज सदरील ही जागा आमची वडिलोपार्जित, म्हणजे माझ्या पंजोबा, आजोबा आणि माझ्या वडिलांच्या तिथं असल्यामुळे आम्ही तिथं राहतोय आणि आज आमचं तिथं घर आहे. आज सदरील कैलास बाबूलाल वाणी या बिल्डरसोबत आम्ही कसल्याही प्रकारचं व्यवहार केला नसल्यामुळं त्या बिल्डरच्या मार्फत आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. आमच्यावर खूप जीवे मारण्याची धमकी, तुम्हाला एकूण काढून, आम्ही मांगारुडी समाजाचे असल्यामुळे आम्हाला कसल्याही प्रकारचे इथं न्याय मिळत नाही आहे. कृपया आज आमचं जाण्या येण्याचा रस्ता बंद करू, वहिवाटीचा रस्ता बंद करू, पाण्याचं कनेक्शन, विजेचे कनेक्शन बंद करू व आमच्या रस्ता जाण्या येण्याच्या रस्त्यामध्ये बाउन्सर ठेवलेले आहे, ते आमच्या प्रत्येक लोकांची चौकशी केली जाते त्यांच्यामार्फत. आणि आज आम्ही त्यांना कसल्या प्रकारचे संगनमत न होण्यामुळे त्यांना आम्हाला जीव मारण्याची धमकी, आम्हाला खूप त्रास होतोय.
आणि आमच्या काकाच्या घराच्या शेजारी प्लास्टिंग चालू आहे तिथं त्यांनी खूप त्रास होते. आमची मातीची घरं असल्यामुळे ते अंगावर पडून ते जीवितहानी होण्याची शक्यता आहे. कृपया करून मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, महसूल मंत्री साहेब, परत पालकमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, ग्रामीण तहसीलदार या सर्वांनी एक समिती नेमून या कैलास बाबूलाल वाणी त्या जागेच्या संदर्भात काय जो व्यवहार केला त्याची सखोलपणे चौकशी करून आम्हाला न्याय मिळावा साहेब. आम्ही त्याच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद साहेब.
नमस्कार, मी हरीश सकट, मांगवाडी समाजाचा युवक संघटनेचा अध्यक्ष आहे. गेली 5 दिवस झाले आमच्या समाजाचा घटक उपोषण करत आहे. हे शासन झोपलंय का? हे शासन आंधळ आहे का? हे शासन बहिरं आहे का? हेच कळत नाही. गेले 5 दिवस झालं हा कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसला आहे. त्याची दखल कुणी घेतली नाही, त्याला कुणी विचारायला आले नाही. त्यांनी काय शासन काय करणार आहे, शासनाची काय भूमिका आहे हे शासनाने सांगितलं नाही. जर या 2 दिवसामध्ये शासनाने आम्हाला निर्णय दिला नाही तर आम्ही मांगवाडी समाजाच्या वतीने हे आंदोलन म्हणून राज्यभर याचा निषेध व्यक्त करू व रस्त्यावर उतरू अशी मी ग्वाही देतो. उपोषण करत्यास जर 2 दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर या पुण्यभूमीमध्ये, ज्या पुण्यभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, ज्योतिबा, अण्णाभाऊ साठे यांचा वारसा असणाऱ्या या पुण्यनगरीमध्ये शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांची ही पुण्यनगरी आहे. या अशा पुण्यनगरीमध्ये अशा मागासवर्गीयावर अन्याय करणाऱ्या बिल्डर लोकांवर जर कारवाई झाली नाही 2 दिवसामध्ये तर मांगवाडी समाज पूर्ण राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.